एअरपोर्टवरच सोनालीनं सरळ पुण्याला तिच्या घरापर्यंत आणून सोडणारी बस घेतली. गेल्या 7-8 वर्षात अनेक कंपन्यांनी ही सर्व्हिस सुरू केली होती. सगळंच सोयीस्कर झालं होतं. उतरवून घ्यायला कोणी खास गाडी नाहीतर टॅक्सी घेऊन जायला नको. वेळेचा आणि पैशांचा अपव्ययच. एअरपोर्टवरून तिनं घरी फोन केला होता. फोनवर आली होती आई. आईला झालेला आनंद तिच्या आवाजात अगदी उघड उघड दिसत होता. पोचायची साधारण वेळ सांगून सोनालीनं फोन बंद केला होता. आता 3-4 तासात सगळ्यांच्या भेटीगाठी होणारच होत्या. मग हा कसा आहे आणि तो कसा आहे याची फोनवर चौकशी करण्याची आवश्यकताच नव्हती. बंगल्याच्या दाराशी गाडी थांबली. सोनालीला वाटलं होतं ते गाडीची वाटच पाहत असतील. आवाज आला की कोणीतरी येईलच, पण कोणीच आलं नाही. तिनंच खाली उतरून डिकीतल्या बॅगा उतरवून घेतल्या. बस निघून गेल्यावर ती फाटकाबाहेरच 2-3 मिनिटं वाट पाहत उभी राहिली. मग तिची खात्री झाली की कोणीच बाहेर येणार नाहीये. तिनंच फाटक ढकलून उघडलं, बॅगा ओढत ओढत आत आणल्या. मग फाटक बंद केलं आणि ज्या बॅगांमध्ये अगदी साधं सामान होतं ती गेटपाशीच ठेवून दुसरी बॅग या हातात त्या हातात अशी करत करत ती बंगल्याच्या व्हरांड्याशी येऊन पोहोचली. हुश्य करत तिनं बॅग व्हरांड्यात चढवली आणि मग मोठ्या दारावरची घंटा वाजवली. ती जराशी निराशच झाली होती. काय ही स्वागताची तरा. दार तिच्या आईनंच उघडलं. अगं बाई सोनी का? आई म्हणाली. म्हटलं अजून 2 तास तरी यायची नाही. हल्ली ही घाटातली वाहतूक असते ना. सोनाली आत आली. बॅग भिंतीपाशी ठेवून तिनं पायातल्या सँडल्स काढल्या आणि पुढे होऊन तिनं आईला वाकून नमस्कार केला. तिला हाताभरावर उभी करून आई तिच्याकडे प्रेमानं आणि निरखून पाहत होती. एवढी काय पाहतेस आई? शेवटी सोनालीनं विचारलं. काय पाहणार, तुलाच पाहतेय. 2 वर्षात किती बदलली आहेस. बदल चांगला आहे का वाईट? स्वतःशीच मान हलवत आई म्हणाली. माणसाचं मनच फसवत असतं. आपण आपलं समजून चालत असतो की जगातलं काही बदलणार नाहीये, सगळं आहे तसंच राहणार आहे. आणि मग डोळे उघडून पाहिलं की दिसतं क्षणाक्षणाला सारं जग बदलतंय. आता तूच पहा ना. 2 वर्षांपूर्वी गेली होतीस तेव्हा अगदी अल्लड होतीस. मनाशी म्हणायची सुद्धा, हिचं कसं होणार आहे देवासच माहीत. एवढे फोटो पाठवत होतीस, पत्रात लिहित होतीस, पण माझ्या वेडीच्या डोळ्यांसमोर मात्र तीच ती जुनी तू. आता पाहते किती बदलली आहेस. आईच्या मागोमाग आत जात सोनालीनं विचारलं, पण तू घरात एकटी कशी? दादा वहिनी कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? आणि मला तर वाटलं होतं मामा मामी सुद्धा इथेच भेटतील. सगळी माणसं भेटणार आहेत तुला, पण इथे नाही. इथे नाही म्हणजे? आधी जरा बसशील का नाही? सांगते. आणि आधी हातपाय धु, देवाला नमस्कार करून ये. आणि देवावर विश्वास नाही वगैरे मला ऐकायचं नाही. तुझा विश्वास नसला तरी आमचा आहे, तेव्हा जा नमस्कार करून ये. स्वतःशीच खांदे उडवीत सोनाली आत गेली. हातपाय धुवून ती मधल्या खोलीतल्या देवाऱ्यासमोर उभी राहिली. लहानपणापासून ती या देवांच्या मूर्ती पाहत आली होती. लहानपणी कथा वाचताना, गोष्टी ऐकताना तिला हे राम, कृष्ण, हनुमान, विष्णू, गणेश, शंकर हे सर्व अगदी प्रिय वाटत असत. पण कॉन्व्हेंटच्या शाळेत नाव घातलं आणि या धर्माची जणू नाळच कापली गेली. त्या देवांना तिच्या मनात जे खास स्थान होतं ते गेलं. भक्ती प्रेमाचं बीज लहानपणी मनात रुजलं होतं, त्याला कोवळा कोंबही आला होता. भारतीय संस्कृतीत शिक्षण झालं असतं, मराठी, संस्कृत असे विषय शिक्षणात आले असते तर तो भक्तीचा, विश्वासाचा, श्रद्धेचा वृक्ष बहरला असता. पण ते झालं नाही. समोरच्या देवाऱ्यात पंचायतन होतं. बाळकृष्ण होता, गणपती होता, देवी होती, बाण होता, डावीकडे घंटा होती, उजवीकडे चांदीच्या घडणीवर शंख होता. उदबत्ती लावायचा विचार क्षणभर मनात आला, पण तो भोंदूपणा झाला असता. या देवासमोर हात जोडून ती उभी राहिली खरी, पण ती काय मागणार? शेवटी ती मनोमन म्हणाली, माझ्या आईचा तुमच्यावर विश्वास आहे तो सार्थ ठरू दे. ती स्वयंपाकघरात आली तेव्हा आईनं तिच्यासाठी कॉफी बनवली होती. कॉफीच्या मगच्या शेजारी थाळी होती, खारी गोडी बिस्किटं होती, वेफर्स होते, केक होते. कॉफी पिऊन झाल्यावर सोनाली मागे रेलून बसली आणि म्हणाली, हं सांग आता. सोनी, महिन्यापूर्वी तुझी आजी वारली. आठवते तरी का आजी तुला? कोकणात राहायची ती. अंधुक अंधुक आठवते आई. तुझ्या पाहण्यात एक दोनदाच आली असेल. तशी एकटीच्या एकटी त्या वाडीवर राहायची आणि बरोबर ती रखमा. तर महिन्यापूर्वी ती वारली आणि आज तिला जाऊन महिना होतोय. मासिक श्राद्धाचा काहीतरी विधी आहे वाटतं, त्यासाठी सगळी मंडळी तिकडे गेली आहेत. मीच एकटी इथे थांबले होते, तुझ्यासाठी थांबले होते. आणि आता आपल्या दोघींनाही उद्या तिकडेच जायचंय. तिकडे कोकणात? सोनालीचा आवाज जरासा चढला होता. हो. आई जास्त काही बोलली नाही आणि स्वतःच्या समर्थनाचा किंवा सोनालीला पटवून देण्याचाही तिनं काही प्रयत्न केला नाही. त्यावरूनच सोनालीनं ओळखलं की यांचे सर्व कार्यक्रम आधीच ठरलेत आणि त्यात आता काहीही बदल व्हायचा नाही. किती दिवसांसाठी, काही कल्पना आहे? सोनालीनं विचारलं. नाही, पण मला कंटाळा आला तर मी इकडे निघून येऊ शकेन ना? आता तिथे तुझे बाबा आहेतच, त्यांनाच विचार म्हणजे झालं.
सोनालीनं मोठा सुस्कारा सोडला. जी गोष्ट अपरिहार्यच आहे त्यात निदान काही प्लस पॉइंट असला तर पाहावा हे तिचं तत्वज्ञान होतं. आणि जरासा विचार करताच तिला उमगलं की तशी ती कल्पना जराशी आकर्षकच होती. आजीच्या वाडीवर ती कधी गेली नव्हती. तिथलं वातावरण अगदी वेगळं असणार. शिवाय दादा, वहिनी, मामा, मामी, आई, बाबा, ती एखादी लहानशी सहलच समजायला काय हरकत होती. ओके, कबूल, ती उठत म्हणाली. आणि आई, आता ती बॅग तशीच ठेवते, नाहीतर पुन्हा उद्या पॅकिंग करायला लागायचं. तिथे हवा कशी आहे? आत्ता व्यवस्थित उकडत असणार. समुद्र किनाऱ्यावर आहे, खाडीवर आहे, पण समुद्रच म्हणायचा. मग निदान समुद्रात पोहता तरी येईल हो ना? आई काहीच बोलली नाही. सांग ना, आहे ना बीच? आता तिथे बाबा आहेतच, त्यांनाच विचार. आईनं आडवळणानं आपला प्रश्न टाळला हे तिच्या लक्षात आलं. मी शॉवर घेऊ का? आणि मग झोपणार आहे, रात्रभर प्रवास झालाय, चालेल? अगदी खुशाल, आई हसत म्हणाली. स्वतःशीच गुणगुणत सोनाली बाथरूमकडे गेली. chetkin प्रकरण 2. सकाळच्याच एसटीचं रिझर्वेशन केलेलं होतं. स्टँडवर लोकांची गर्दी होती. गाड्यांवरच्या पाट्या पाहत पाहत लोक आपापल्या गाडीचा शोध घेत होते. लहान मुलांची रडणी चालली होती. आवारात स्वच्छतागृह होतं, पण तिथे लोकांची खूप गर्दी होती. सर्वत्र एक चमत्कारिक वास भरून राहिला होता. आपण एसटीनं प्रवास जवळजवळ कधीच केलेला नाही सोनालीच्या ध्यानात आलं. शिवाय गेल्या 3 वर्षात तिनं एक वेगळंच समृद्ध, स्वच्छ, शिस्तबद्ध आयुष्य अनुभवलं होतं. तिला त्या आवारातल्या बेशिस्तीचा राग आला. संमिश्र दुर्गंधीची शिसारी आली, पण तिनं आपली प्रतिक्रिया स्वतःपाशीच ठेवली, कारण आसपासचे एकमेकांना निरोप देणारे, निरोप घेणारे, बायका मुलांची सोय पाहणारे यात्री, त्यांचं हे रोजचंच आयुष्य होतं. त्यांच्याबद्दल मनात राग किंवा तिरस्कार किंवा कीव आणणं हा मूर्खपणा होईल, तिला उमगलं. कोणीही मूर्ख नव्हतं, अव्यवहारी नव्हतं, फक्त सगळे असहाय्य होते. त्यांची गाडी वेळेवर सुटली. सोनालीची जागा खिडकी शेजारचीच होती. शहर एकदा मागे गेल्यावर बाहेर विस्तीर्ण देखावा आला. किती वेळ लागणार आहे आपल्याला? तिनं आईला विचारलं. संध्याकाळ तरी होणारच. बाबांना माहीत आहे का की आपण येणार आहोत ते? हो माहिती आहे की, आधीच ठरलं होतं आमचं. बाबा स्टँडवर येणार आहेत? नाही, आई हसत म्हणाले. नाही? अगं आपल्याला स्टँडवर उतरायचंच नाहीये. श्रीवर्धन सोडलं की पुढे 4-5 मैलांवर फाटा लागतो, तिथे बस थांबेल. बाबा जीप घेऊन आले असतील तिथे. अगं बाई, म्हणजे आजीचं गाव अगदीच लहान आहे तर. कसलं गाव, वाट सरळ आजीच्या वाडीवरच जाते. अगं बाई, म्हणजे? सोने, आता गपचीप बस, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहशील की सगळं काही.
आई दटावत म्हणाली, पण अर्थात बोलताना ती हसत होती. गावागावात गाडी थांबत होती. उतारूंची चढ उतार होत होती. गाडीभोवती विक्रेत्यांचा गराडा पडत होता. सोनाली काही सामाजिक आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास करायला आली नव्हती. सर्व काही वेगळं आणि नवीन होतं. तिचं कुतूहल त्रयस्थाचं होतं. 12 वाजता गाडीनं जेवणासाठी अर्ध्या तासाचा हॉल्ट घेतला. आईनं बरोबर थर्मासमध्ये चहा आणला होता. सँडविच होते, गोडाच्या वड्या होत्या, गार पाणी होतं. अरुंद रस्त्यावरची नागमोडी वळणं घेत घेत गाडी घाट चढली. माथ्यावरची हवा गार होती. सोसाट्याचा वारा होता. मग गाडी जशी घाटातून उतरली तशी हवा दमट व्हायला लागली. खिडकीजवळची सीट असून सुद्धा शरीरावरून घामाच्या धारा वाहायला लागल्या. श्रीवर्धन लागल्यावर आई नको नको म्हणत असताना सुद्धा सोनाली खाली उतरली आणि स्टँडवरच्या हॉटेलमध्ये तिनं गारीगार कोका कोला घेतला. तिला माहीत होतं हा गारवा क्षणिक आहे, पण उकाडा सहनच होत नव्हता. गाडी सुटायच्या अखेरच्या क्षणी ती वर चढली. प्रवासाचा शेवटचा टप्पा, ती मनाशी विचार करत होती. 10-12 मिनिटांनंतर आईनं उतरायची तयारी सुरू केली. आईनं बहुधा आधीच कंडक्टरला सांगितलं असावं, कारण त्यांच्या फाट्यापाशी गाडी थांबली. प्रवासात मध्येच उतरणाऱ्या या दोघींकडे, विशेषतः जीन पॅन्टमधल्या सोनालीकडे सगळ्यांच्या नजरा जरा नवलानं वळल्या तर त्यात नवल नव्हतं. गाडी निघून गेली. सोनाली आईकडे जरा नवलानं पाहत होती. आई ते ज्या रस्त्यानं आले त्या दिशेला पाहत होती. ती बघ, जीप आली, आई म्हणाली. जीप सोनालीचे वडील गोविंदराव चालवत होते. जीप थांबताच सोनालीला दिसलं की शेजारच्या सीटवर रघुमामा बसला होता. गोरापान, नाकेला, उभ्या चेहऱ्याचा, शरीरानं किरकोळ. तो चटदिशी उडी मारून खाली उतरला. गोविंदराव मात्र सावकाश जीपमधून उतरले. सोनालीकडे पाहत रघुमामा म्हणाला, अरे गोविंदा, ही सोनी चांगलीच उंच झाली की रे. सोनालीनं त्या दोघांना वाकून नमस्कार केला. गोविंदरावांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि अभिमान लपून राहत नव्हता. कशी काय झाली ट्रीप? इथली नाही, अमेरिकेहून परततानाची. बाबा, त्या 10,000 मैलांपेक्षा हे 150-200 मैल जास्त कंटाळवाणे गेले हो. रघुमामानं त्यांच्या बॅगा उचलल्या होत्या. तो म्हणाला, सोने तू बस पुढे, आम्ही दोघं मागे बसतो. बाबा तुम्ही का आलात? दादा का नाही आला जीप घेऊन? तुझा दादा, वहिनी आणि मामी कालच परत गेले. परत गेले? मला न भेटताच? दादाच्या मुलांच्या शाळा आहेत, मामाची ही नोकरी आहे, आता इथेच आहेस, पडेल गाठ म्हणाले. मी खरं काय ते सांगतो, रघुमामा म्हणाला. आनंदला आणि त्याच्या बायकोला वाडीवर राहायला आवडत नाही आणि सोने तुझ्या मामीचंही तेच कारण आहे. मला तर काही समजतच नाही. चढा आता गाडीत, बाबा म्हणाले.
सगळे गाडीत बसल्यावर त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली आणि मग वाडीकडे जाणारा फाटा घेतला. हा रस्ता कच्चा होता, गाडी सांभाळून चालवावी लागत होती. सोनाली मनाशी विचार करत होती, फक्त गाडीवाल्यांसाठीच का वाडीला जाणं शक्य होतं? समजा कधी चुकामुक झाली. मग तिचं लक्ष बाहेर गेलं. बाहेरचा देखावा आता एकदम वेगळा होता. इतका वेळ ती हमरस्त्यावरून येताना दोन्ही अंगांना नारळ सुपारीच्या बागा पाहत आली होती, पण हा रस्ता तर अगदी पांढऱ्या रेताड जमिनीतून जात होता. बाबांनी घड्याळात पाहिलं, मग त्यांनी गाडीचा वेग वाढवला. खड्ड्यांच्या रस्त्यावर जोरजोराचे धक्के बसायला लागले. रघुमामा मागच्या खिडकीतून पुढे पाहत होता. गोविंदा, जरा घाई कर, तो म्हणाला. सोनालीला कशाचा अर्थच समजेना. एक छोटासा चढ चढून गाडी वर आली. समोर पाणी पसरलं होतं. बाबा, ती एकदम म्हणाली. बाबांनी गाडीचा वेग कमी केला तर नाहीच, जरासा वाढवलाच. बाबा, सोनाली पुन्हा म्हणाली. गाडी पाण्यात शिरली. पाणी जास्त खोल नव्हतं, जेमतेम फूटभर असेल. दोन्ही बाजूंना पाण्याचे उंच फवारे उडत होते. पाण्याचा विस्तार चांगला 200-250 फुटांचा असावा. शेवटी गाडी एकदाची पाण्यातून बाहेर आली. 100-125 फूट पुढे गेल्यावर बाबांनी गाडी थांबवली. ते खाली उतरले. सोनालीलाही त्यांनी खाली उतरायची खूण केली. रघुमामा आणि आईही खाली उतरल्या होत्या. दिवस अखेरच्या संधी प्रकाशात ते चौघजण समोरच्या पाण्याकडे पाहत होते. बाबा, तुम्ही केवढा धोका पत्करला होतात. अगं, जरा उशीर झाला एवढंच. ही संध्याकाळची भरती आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा खाडीला भरती येते आणि वाडीची वाट पाण्याखाली जाते. तेवढ्या वेळा सांभाळल्या की झालं. तुमचं एक ठीक आहे, तुमच्यापाशी गाडी आहे, पण बाकीच्यांचं काय? कोण बाकीचे? गावातले आणखी कोणी येणारे जाणारे असतीलच ना. कसलं गाव? गाव बीव काहीच नाही. मला तर समजतच नाही. न समजायला काय झालं? इथे फक्त तुझ्या आजीचीच वाडी आहे, बाकी कोणीही नाही. पण असं कसं असेल? आहे, तू आता प्रत्यक्ष पाहशीलच. गाडीकडे परत येता येता रघुमामा म्हणाला, अगं सोने, ही डावीकडे दिसते ना ती खाडी आहे. तुझ्या आजीच्या वाडीच्या दोन्ही अंगांना खाडी आहे आणि भरती आली की सगळ्या वाडीलाच पाण्याचा वेढा पडतो. तिथे आसपास शेती, बाग, मशागत यासाठी जमीनच नाही. पण इतक्या अगदी टोकाला येऊन राहणारे होते तरी कोण? आपले पूर्वज, दुसरं कोण? माझी आई या वाडीवर सून म्हणून आली तेव्हाही तिथे तिसऱ्या चौथ्या पिढीचा राबता होता आणि इतक्या वर्षांपूर्वीचा इतिहास कोणाला माहिती आहे? चला. कच्च्या रस्त्यावरून गाडी पुढे निघाली. 1.5-2 मैलांचं अंतर काटल्यावर मग रस्त्यावर दगडांची वरवंड लागली आणि वरवंड ओलांडून गाडी पुढे आली आणि इमारतीसमोर येऊन उभी राहिली.
प्रकरण 2 समाप्त. प्रकरण 3. प्रवासात आणि जीपमधून गाडीवर येताना इतक्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा चालली होती की वाडीतल्या आजीच्या घरासंबंधात सोनालीला विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. आईला 4-2 प्रश्न विचारले असते तर घराची कदाचित कल्पना आली असती, पण आता समोरच्या घराकडे पाहता पाहता तिला वाटलं, खरंच याची शब्दांनी कल्पनाच देता आली नसती. जीप घराच्या उजव्या बाजूने आली, वळण घेऊन थांबली. सुरुवातीच्या 5-7 सेकंदांच्या दृष्टिक्षेपात सोनालीला दिसलं की डाव्या हाताला दुमजली घर आहे. घरासमोरच मोठा मांडव आहे आणि समोरच 101 पावलांवर आणखी एक दुमजली इमारत आहे आणि उजव्या हाताला पोफळीची वाडी सुरू होते. समोरच्या इमारतीच्या मागे समुद्राची फेसाळती कड दिसत होती. सागराचा खोल खर्जातला आवाज पार्श्वसंगीतासारखा होता. त्याखेरीज आवाज नव्हता, हालचाल नव्हती, विलक्षण स्तब्धता होती. केव्हाचा तरी पूर्वीचा एक क्षण त्या देखाव्यात गोठून राहिला होता. Houses on the sea. एखाद्या प्रसिद्ध चित्रकारानं असा देखावा रंगवून त्याला नाव दिलं असतं. किती विलक्षण चित्रमयता. बाबा, गोविंदरावांकडे वळून सोनाली म्हणाली, तुम्ही मला एकदाही इथे आणलं नाहीत. तिच्या शब्दात आरोप होता. पण आता आणलंय ना, गोविंदराव हसत म्हणाले. पण आजी असताना आले असते तर तिची गाठ तरी पडली असती. गोविंदराव तिला कसं सांगणार की आजीनंच सांगितलं होतं की काहीही झालं तरी सोनालीला वाडीवर आणायचं नाही म्हणून. गोविंदरावांना वाटायला लागलं होतं की शेवटी शेवटी आजीचं डोकंच ठिकाणावर नव्हतं, नाहीतर असं कोणी सांगतं का?
गोविंदा, मी गेले की माझ्या अस्थीसुद्धा या घरात आणायच्या नाहीत बरं का. आणि पैशांच्या मोहाला बळी पडू नकोस. नोकरीतून रिटायर झालास तरी इथे राहायला येऊ नकोस. सुट्टीला वगैरे आलात तर 8-10 जण अशी मिळून या. एकट्या दुकट्यानं अजिबात येऊ नका. माझी तर खरी इच्छा ही आहे, दोन्ही घरांना आगी लावून दे आणि पुन्हा इथे येऊ नकोस. पण तू ऐकायचा नाहीस. माहितीये मलाच वेड्यात काढशील, पण एवढंच लक्षात ठेव, मी उभा जन्म इथे काढलाय.
गोविंदरावांनी यातलं काही आपल्या पत्नीलाही सांगितलं नव्हतं. जे हाती येईल त्यावर समाधान मानावं सोने. चला आत आता. 3 फुटांच्या दगडी जोत्यावर घर बांधलं होतं. जोत्याचे दगड, भिंतीच्या विटा, छताच्या तुळया, दारा खिडक्यांच्या काचा, एक एक वस्तू 20-25 मैलांवरून वाहून आणावी लागली असेल, बैलगाडीतून नाहीतर खेचरांच्या पाठीवरून.
अर्थात त्यावेळी सगळी स्वस्ताही होती, वेळ हवा तेवढा होता, तारखा पाळायच्या नव्हत्या, पण तरीही ही दोन घरं बांधण्यासाठी कोणीतरी अगदी नेट लावला असला पाहिजे. एव्हाना अंधार पडला होता. बाहेरच्या प्रशस्त व्हरांड्यात दिवा लागला.
विजेचा दिवा. 1-2 सेकंदांनंतर सोनालीच्या लक्षात त्यातली विसंगती आली. येताना वाटेत विजेचे पोल, तारा काहीही दिसलं नव्हतं. बाबा वीज, ती नवलानं म्हणाली. हो आहे ना, वीज आहे, पंखे आहेत, फ्रीज आहेत, रेडिओ, टीव्ही आहे, सर्व काही आहे. सुरुवातीला कंदील, स्टँड, चिमण्या असं होतं. आई खूप म्हणायची, सारा बंगला माझ्या पायाखालचा आहे, मला नाही लागत दिवे. पण केव्हा कशी वेळ येईल हे सांगता येतं का? मीच 3 वर्षांपूर्वी जनरेटर बसवून घेतला. सोय झाली तरी आई बोलून दाखवणाऱ्यांपैकी नव्हतीच. गोविंदरावांनी आईचे शब्द सांगितलेच नाहीत.
अरे गोविंदा, काही काही वेळा अंधारच बरा रे. काही काही गोष्टी अंधारात दडलेल्या असतात त्याच बऱ्या बाबा.
आईच्या अनेक वाक्यांचे संदर्भ भलतीकडेच नेणारे होते. रघुमामा आणि आई पायऱ्या चढून बरांड्यात आले. सोनाली जेव्हा दाराकडे वळली तेव्हा तिला विजेच्या बटनापाशी उभी असलेली वयस्क बाई दिसली. अंगानं शिडशिडीत, वर्णानं काळी, उंचीला मध्यम, पिकलेल्या केसांची, मनुकांसारख्या काळ्या डोळ्यांची. सोने, ही रखमा, गोविंदराव म्हणाले. गेली कितीतरी वर्ष हीच वाडीवर आईच्या सोबतीला आहे. गोविंदरावांनी सोनालीला हे सांगितलं नाही की त्यांच्या जन्माच्या आधीपासून रखमा वाडीवर होती. तिचा पूर्वेतिहास काय होता हे त्यांना खूप वर्षांनंतर समजलं होतं. 15-16 वर्षांची बालविधवा रखमा दांडेकरांच्याकडे कामास लागली होती. मालक नोकरांचं नातं केव्हाच गळून पडलं होतं. ती दांडेकरांच्या घरातला अविभाज्य घटकच बनून गेली होती. गोविंदाला तिनं अंगाखांद्यावर खेळवलं होतं. प्रसंगी कान पिळले होते, पाठीत धपाटेही घातले होते. अजूनही एखाद्या वेळी गोविंदराव आणि रखमा खोलीत एकटेच असले तर अनवधानानं तिच्या तोंडून अरे गोविंदा असा एकवचनी वापर होत असे. गोविंदरावांनी हे नाही सांगितलं की ते नोकरीसाठी वाडी सोडून गेल्यावर वडिलांच्या निधनानंतर रखमाच्या आधारानंच त्यांची आई वाडीवर एकट्यानं राहिली होती. सोनालीला रखमाला पाहून अमेरिकेतल्या दक्षिणेतल्या राज्यातल्या निग्रो गोऱ्यांच्यातल्या संबंधांचीच आठवण झाली. अगदी अगदी दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीपर्यंत ती पद्धत होती. वास्तविक समाजात सर्व दृष्टीनं बहिष्कृत असलेली ही निग्रो जमात, पण एखाद्या श्रीमंत गोऱ्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या काम करणाऱ्या बायका स्वतःचं अंतर राखून वागत असल्या तरी हक्कानं वागत. मोठा जटिल सामाजिक नातं. खाली 6 प्रशस्त खोल्यांचा मजला होता. प्रत्येक खोलीला व्हरांड्यात उघडणारं दार होतं. मधल्या खोलीतून वरच्या मजल्याकडे जिना गेला होता. खाली स्वयंपाकघर होतं, तिथेच डायनिंग टेबल होतं. एक बसण्या उठण्याची खोली होती, तिथेच सोफा सेट, खुर्च्या होत्या, टीव्ही होता. दुसऱ्या दिवशी तिला समजलं की वर डिश अँटेना बसवून घेतला होता. खालची एक खोली सामानाची होती.
पेट्या, ट्रंका, पोती, बासनात गुंडाळलेली काही काही पार्सल इत्यादी इत्यादी. खालची एक खोली रखमाची होती. सगळे आत येऊन मोठ्या खोलीत बसले. रखमा स्वयंपाकघरात गेली आणि एका ताटात बशांची रास आणि चहानं भरलेले कप घेऊन आली. दिवसभराच्या प्रवासानं, यातायातीनं, उकाड्यानं शिणून गेलेल्या सोनालीला तो चहा अगदी अमृतासारखा लागला. आंघोळी वगैरे करणार असाल तर सगळी सोय आहे, गोविंदराव म्हणाले. अर्थात सोनालीसाठी, आईला सगळं परिचित होतं. आंघोळ नको, नुसतेच हाततोंड धुते. जेवण व्हायला अजून अवकाश आहे ना, मग जरा पडते. सोने चल, तुझी खोली दाखवतो तुला, रघुमामा म्हणाला. त्याच्या मागोमाग सोनाली जिन्यानं वर गेली. जिना मधल्या खोलीत येत होता. चारी भिंतीत चार खोल्यांची दारं होती. समोरची खोली तुझ्या आईबाबांची आहे, ही माझी आहे. या समोरासमोरच्या दोन खोल्या रिकाम्या आहेत, त्यातली कुठलीही घे. सोनालीनं जी खोली निवडली तिला पश्चिमेला खिडकी होती. खिडकीतून अगदी लांबवरचा देखावा दिसत होता. फेसाळता सागर दिसत होता. खारट दमट वाराही येत होता. मधल्या खोलीतच भिंतीपाशी सॅनिटरी ब्लॉक होता. सोनालीनं गार पाण्यानं हाततोंड धुतले आणि जराशा ओलसर केलेल्या टॉवेलनं हात पाय मान सर्व काही पुसून काढलं. रघुमामा खाली गेला आणि ती खोलीत येऊन कॉटवर आरामात बसली. डावीकडेच खिडकी होती. खिडकीतून समोरचं दुसरं घर दिसत होतं. आल्यानंतरच्या गडबडीत आपण ते दुसरं घर पाहिल्याचं ती विसरूनच गेली होती, पण आता ती खिडकीजवळ उभी राहून ते घर नीट पाहू लागली. तेही दुमजली होतं. या घरासारखंच उंच जोत्यावर बांधलं होतं. आकारानं जवळजवळ या घराएवढंच असेल. समोर व्हरांडाही होता, पण व्हरांड्यात उघडणारी सर्व दारं, सर्व खिडक्या, वरच्या मजल्यावरच्या सर्व खिडक्या बंद केलेल्या होत्या. कोणी राहतही नसावं, नाहीतर रात्रीच्या अंधारात लहानशा दिव्याच्याही प्रकाशाची तिरीप दिसली असती. सर्व देखाव्यावरच उदासतेचा, खिन्नतेचा प्रभाव जाणवत होता. क्षितिजाच्या कडेपर्यंत विस्तारत गेलेला अथांग सागर, क्षितिजापासून वर झेपावत गेलेला निळ्या काळ्या आकाशाचा अवाढव्य घुमट, त्या विशाल पार्श्वभूमीवर मानवी वस्तीचा तो एकमेव वारसा किती क्षुद्र वाटत होता. तिला स्वतःच्या विचारांचं नवल वाटलं. वास्तविक ही गंभीर तात्विक झेंगटं गळ्यात अडकवून घेऊन स्वच्छंदपणे वावरणाऱ्या जीवाला खालच्या धरणीवरून चरपटत लावण्याचा तिचा स्वभावच नव्हता. मग हे जरासे खिन्न विचार मनात कुठून आले? या वातावरणाचा तर हा परिणाम नाही. आणि ती वाडीतून परत गेली की हा अनुभव विसरून जाणार होती का?